नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची शेतकऱ्याबद्दल विशेष बातमी. अमरावतीत शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर सोयाबीन, कापूस, तूर, कांदा व संत्र्याला योग्य हमीभाव देण्यात यावा, यासोबतच विदर्भातील शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी उपाययोजना या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अमरावती अध्यक्ष अमित आढाव यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी नांदगाव पेठ टोल नाक्यावर मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले आहे. या आंदोलनामध्ये महिला शेतकऱ्यांनी देखील सहभाग होता. यावेळी शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. शेतकऱ्यांचं आंदोलन पोलिसांनी मोडीत काढण्याचा आरोप या शेतकऱ्यांनी यावेळी केला आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्राचे बातमीपत्र, AMRAVATI.
सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी आजचा हा रास्ता रोको होता, पण खऱ्या अर्थानं सरकारनं पोलिसांचं पोलिसांना हाताशी घेऊन हे आंदोलन आणि हा रास्ता रोको मोडण्याचं काम केलेलं आहे. आम्ही प्र-, सर्वप्रथम या सरकारचा आणि या विभागाचा निषेध करतो. आज विदर्भातली शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर असताना या सरकारनं सोयाबीन आणि कापसाचे जे भाव पाडले आणि आयात निर्यातीचे धोरणं या सरकारचे अतिशय चुकीचे आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. त्या, या, त्या प्रित्यर्थ आम्ही त्याचा निषेध करण्याकरिता आणि आमचं दुखणं आणि गराणं मांडण्याकरिता हा आजचा रास्ता रोको होता. पण या सरकारनं पोलिसांना हाताशी घेऊन हे आंदोलन आमचं, अ, मोडलेलं आहे. चला चला.